सर नाव सांगा.
किसन सिंग कप्पू सिंग जारवाल, राहणार संजय बोर्डी.
हां. अच्छा, तर तुम्हाला ते अं, डॉक्टरनी काय सांगितलं होतं? खवट दुखत होतं ना तुमचे दोन्ही पण आणि कोपर, हां, एल्बो दुखत होता.
खवाटं दुखत होतं ते कोपरचे हे काढलेले,
हां हां एल्बोचा फोटो काढला डॉक्टरांनी.
फोटो काढलेले ते बरेच गोळ्या वगैरे खाल्ले ते.
आणि तुमचं हां, गोळ्या किती गोळ्या खाल्ल्या जवळजवळ?
बरेच गोळ्या सहा महिन्यापासून ते.
सहा महिने. काही रिझल्ट मिळाले का औषधातून डॉक्टरचे?
नाही, काहीच रिझल्ट मिळाले नाही. नाही नाही.
काहीच नाही मिळाले. पण तुमचा प्रॉब्लेम मानेमध्ये मी चेक केलं आहे तर सर्वायकलचा प्रॉब्लेम आहे.
हां हां. हां हां.
C four C five C five C six याच्यामध्ये गादी सरकलेली थोडी थोडी, त्याच्यामुळे तुमच्या दोन्ही हात दुखतात आणि दोन्ही एल्बो दुखतात.
हां हां हां. हां, दोन्ही हात दुखतात. हां, दोन्ही हात दुखतात.
तर आतल्या ट्रीटमेंट घेतल्यावर कसं वाटलं सर तुम्हाला?
आता तर नव्वद टक्के रिझल्ट वाटलं. मान, हां, पहिले मान फिरत नव्हती, आता पूर्ण फिरू राहिली.
मान पण अशी पूर्ण फ्री नव्हती. हां हां. पूर्ण फ्री.
हां, हात हात पण मोकळा.
हात हात पण एकदम मोकळे झाले,
आता तर दुखत नाही राहिले.
अजिबात दुखून नाही राहिले.
नाही, आता नाही दुखू राहिले.
डॉक्टरच्या गोळ्या खाऊन एवढा रिझल्ट वाटला का तुम्हाला कधी?
नाही, अजिबात नाही.
हां, पेनकिलर गोळ्या खाऊन काहीच फरक नाही.
तेवढं पुरतं तेवढं गोळ्या खाल्ल्या तेवढं. नाही नाही, काही फरक पडत.
तात्विक तो तेवढा पुरता तेवढा वाटायचा.
हां, तात्पुरतं तेवढं गोळ्या संपल्या ते चालूच.
अच्छा, तुम्ही माझं कशावर बघितलं?
ते यूट्यूबवर बघितलं.
इथं आल्यावर किती पत खरं वाटलं? यूट्यूब जे बोलतात लोक आम्हाला सत्तर टक्के, कोण ऐंशी, कोण नव्वद म्हणतं, ते
नाही तर नव्वद म्हणतं ते शंभर टक्के खरं आहे. यूट्यूबवर जे बघितलं ना ते शंभर टक्के खरं आहे.
यूट्यूबवर जे बघतात ते शंभर टक्के खरं आहे असं वाटलं.
हां, शंभर टक्के खरं आहे.
तुमच्या मिसेसला पण स सायटिकेचा त्रास आहे, तर तुमचं डोकं मायग्रेनचा पण त्रास, ते पण आपण सेटिंग करून दिली मान पाठ.
हां हां.
ताई कसं वाटलं तुम्हाला आता?
एकदम छान वाटू राहिलं आता.
किती टक्के रिलीफ मिळाला तुम्हाला साधारण?
नव्वद टक्के.
नव्वद टक्के.
हो.
गोळ्या खाऊन एवढा रिलीफ मिळत होता का कधी?
नाही.
कधीच नाही.
नाही.
अच्छा, ठीक आहे. Thank you. Pain relief Datta Ashram Chondi. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.